ऊसाची वाहतूक रस्त्यावरून करायची नाही असे म्हणत एकास काठीने मारहाण करण्यात आले. मिरज तालुक्यातील इनाम धामणी येथे हा प्रकार शुक्रवारी घडलाय. या प्रकरणी विश्वास सदाशिव पोळ वय 59 राहणार नवीन वस्तीजवळ इनाम धामी यांनी मारहाण करणाऱ्या तिघा बाप लेकांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. रायबा तानाजी कोळी वय 55, तेजस रायबा कोळी वय 22 आणि तन्मय रायबा कोळी वय 20 अशी गुन्हा दाखल झालेल्या तिघांची नावे आहेत. फिर्यादी आणि संशयित आरोपी यांच्या शेताकडे जाण्याचा रस्ता एकच आहे. फिर्यादी यांचा ऊस तोडणीला आल्याकारणाने शुक्रवारी फिर्यादी हे फडकरी यांना शेत आणि शेतातील रस्ता दाखवण्यासाठी घेऊन आले होते. शेत आणि रस्ता पाहून फडकरी निघून गेले. त्यानंतर फिर्यादी हे शेताजवळ असताना तिघे संशयित आरोपी फिर्यादी यांच्याजवळ आले. त्यांनी तू इथून ऊस घालवायचे नाहीस, हा रस्ता मी मुरूम टाकून तयार केलाय असे संशयित आरोपी रायबा कोळी म्हणाले. असे म्हणून त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ, दमदाटी करून हाताने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. तर संशयित आरोपी तेजस आणि तन्मय यांनी काठीने फिर्यादीच्या डोक्यात, उजव्या खांद्यावर आणि डाव्या हातावर मारहाण करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी जखमी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.